नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून समजलंच असेल आपला आजचा व्हिडिओ कशावरती आहे. जेव्हा मी हा jewllery box दाखवला होता तेव्हा ह्या व्हिडिओ खाली मला एका ताईंची कमेंट आली होती का हाच बॉक्स फक्त वेलक्रो लावून दाखवा, तर त्यासाठीच मी हा रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवत आहे. आणि बघा, याला मी टोटल असे 6 पॉकेट दिलेले होते. ज्या ताईंनी या बॉक्सची कटिंग आणि स्टिचिंग नसेल बघितली तर या बॉक्सची कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी आजच्या कमेंट सेक्शनमध्ये देऊन ठेवते, नक्की बघा. jewllery box म्हणून दाखवलेला आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेलक्रो लावून दाखवणार आहे विदाऊट झिपचं. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या ब्लाऊज पीसचा यूज. तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता आजच्या आयडियासाठी. त्याचबरोबर मी इथे गोणी पण कट करून घेतलेली आहे. आता इथे गोणीची लांबी आणि रुंदी तुम्हाला दाखवते, 26 बाय 13 इंच आहे, तरी एकदा मोजून दाखवते. तर बघा, याची लांबी आहे आपली 26 इंच आणि रुंदी आहे 13 इंच. ठीक आहे, तर 13 बाय 26 इंचाचा हा एक आयताकृती पीस आहे. आता यानंतर आपल्याला लांबीनुसार हा फोल्ड करून घ्यायचा आहे. इथे आपला फोल्ड भाग आलेला आहे. ही बंद बाजू माझ्या बाजूने आहे, इकडनं आपल्याला 4 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. तर बघा, 4 इंचावरती मी इथे मार्क केलेला आहे आणि कडेपासून पण आपण इथे 4 इंचावरती मार्क करून घेत आहोत. ठीक आहे, आणि इकडच्या साईडने पण बघा फोल्ड बाजूच्या बाजूने 4 इंचावरती मार्क केलं आणि कडेपासून पण 4 इंचावरती मार्क केलं आहे. आता ही जशी मार्किंग केली तशीच आपल्याला इथे लाईन पण ड्रॉ करून घ्यायची आहे दोन्ही कडेकडेने. बघा अशा पद्धतीने. आणि मी तुम्हाला इथे लिहून पण दाखवते पुन्हा माप, म्हणजे 4 इंच कडेपासून आणि 4 इंच फोल्ड बाजूपासून आहे. ठीक आहे, तर कटिंग करण्याच्या अगोदर मी इथे टाचणी लावून घेते, म्हणजे आपला जो कट करताना हा जो भाग आहे ना तो उडतोय खूप, त्यामुळे मी इथे टाचणी लावून घेते. आणि जशी मार्किंग केली तशीच आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी याची कटिंग पण करून घेतलेली आहे आणि टाचणी आता आपण काढून घेऊ आणि ओपन केल्याच्या नंतर आपला हा पार्ट आहे तो अशा पद्धतीने दिसणार आहे. आता यानंतर आपण हा जो ब्लाऊज पीस घेतलेला आहे तर मी अस्तरसाठी पण ह्याच ब्लाऊज पीसचा कपडा घेणार आहे. तर डबलमध्ये हा ब्लाऊज पीस आहे तो टाकून घेतलेला आहे आणि त्यावरती कट केलेला जो गोणीचा कपडा आहे तो ठेवून घेत आहोत. आणि गोणीपेक्षा साधारणतः मी 1 इंच वाढवच ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो कट करून घेत आहे या पद्धतीने, म्हणजे अस्तरची पण कटिंग आपली सोबतच झालेली आहे. आता हे स्टिच कसं करायचं ते पण दाखवते. आता बघा, अशा पद्धतीने सर्वात खाली गोणी ठेवायची आहे. त्यानंतर हे जे अस्तरचे कापड आहेत हे बघा अशा पद्धतीने अगोदर हा एक कपडा ठेवून घ्यायचा.
आणि त्यानंतर पुन्हा हा एक कपडा ठेवून घ्यायचा. तर याची राईट साईड इकडनं ठेवून घ्यायची आहे, उलटं सुईचं तुम्ही अगोदर बघून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने म्हणजे अस्तरच्या साईडनेच आपण जो मेन फॅब्रिक आहे तो पण ठेवून घेतलेला आहे. एवढं थोडंसं पार्ट आपल्याला ओपन ठेवून याची स्टिचिंग करून घ्यायची आहे. तर गोणीची साईड मी तुम्हाला वरतून ठेवून दाखवते, म्हणजे तुम्हाला प्रॉपर समजेल की कशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे ते. साधारणतः एवढा पार्ट आपण ओपन ठेवू आणि पूर्ण भागावरती आपण स्टिच करून घेऊया इथपर्यंत. ठीक आहे. आणि हे मी कसं माप काढलं ते सांगते, कारण की मला तुमच्या बऱ्याच वेळेस रिक्वेस्ट येतात की तुम्हाला आयडिया कशा सुचतात. तर बघा, मी अगोदर अशा पद्धतीने कागदावरती प्रॅक्टिस केली होती. हा जो माप आहे हे काढण्याची, हे काढलं फर्स्ट टाइम, याची 18-10 घेतली, हे चुकलं. त्याच्यानंतर पुन्हा दुसरं पण हे कागदावरती ट्राय केलं, हे पण चुकलं. त्यानंतर पुन्हा शॉपिंग बॅगवरती पण ट्राय केलं, म्हणजे जवळजवळ मी 4 वेळेस ट्राय केलं. आणि बघा मग फायनली हे जे 4 नंबरचं होतं ते बरोबर आलं. आणि नंतर मग मी तुम्हाला डायरेक्टली गोणीवरती समजून सांगितलं. म्हणजे तुमच्या असे कमेंट येतात की तुम्हाला कशा सुचतात आयडिया, तर मी अगोदर अशा पद्धतीने कागदावरती प्रॅक्टिस करत असते आणि मग तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर करत असते. तर चला आता याची स्टिचिंग करून घेऊ. तर अशा पद्धतीने मी हा कपडा मशीनवरती ठेवलेला आहे. इथं आपण मार्किंग केली आहे ओपनची. तर अशा पद्धतीने आपण एवढा पार्ट ओपन ठेवलेला आहे बघा. ठीक आहे. आणि पूर्ण भागावरती स्टिच केले. आता मी टाचणी काढून घेते आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते आपण कट करून घेऊ. फॅब्रिक आपण कट करून घेतलेलं आहे आणि इथून आपण हा कपडा ओपनच ठेवलेला आहे. आता जिथे कॉर्नर आलेले आहे तिथे पण आपण छोटे छोटे कट देऊन घेऊ. फक्त जिथे कॉर्नर आहे तिथे अगदी छोटेसे कट देऊन घेत आहोत. आणि त्यानंतर फक्त तर मैत्रिणींनो, आपण हा ओपन पार्ट यासाठी ठेवलेला आहे की म्हणजे आपल्याला चारही बाजूने वेगळ्या प्रकारची पायपिंग करण्याची गरज पडू नये, त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने स्टिच केलं तर तुम्हाला वेगळी काही पायपिंग करण्याची गरज पडणार नाही. आता दोन्ही ब्लाऊजच्या ठिकाणावरून मी हा बाहेर काढून घेते. तर बघा अशा पद्धतीने आपण हा पूर्ण जे फॅब्रिक आहे ते पलटी मारून घेत आहोत. अगदी इझिली पलटल्या जातं ते. तुम्ही ओपन स्पेस आहे ना तो थोडासा मोठा ठेवा, म्हणजे हात घालून पण तुम्ही हा कपडा अशा पद्धतीने पलटी, याचे जे टोकं आहेत कॉर्नरचे ते बाहेर काढू शकता किंवा पट्टीच्या मदतीने पण बाहेर काढून घेऊ शकता. ठीक आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित त्याचे टोक आहेत ते मी बाहेर काढून घेतलेले आहे. तुम्ही हवं तर यावरती इस्त्री पण फिरून घेऊ शकता, म्हणजे खूप छान अशी फिनिशिंग येईल त्याला. आणि त्यानंतर हा जो ओपन पार्ट आहे आपला तिथून आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे.
ठीक आहे, आणि पूर्ण याच्यावर दाबटीप देऊन घेऊ. तर बघा अशा प्रकारे मी इथे चारही बाजूने दाबटीप देऊन घेतलेली आहे. आणि दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो आता आपल्याला अशा पद्धतीने इथे जो चौकोन आहे मधला यावरती पण स्टिच करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने आपण हा जो मधला चौकोन होता यावरती स्टिच करून घेतलेला आहे. तुम्हाला आतील साईडने दाखवते म्हणजे एकदम परफेक्ट कळेल. आणि पूर्ण हे जे चौकोन आहे याचं माप किती आहे ते पण आपण आता मोजून घेऊ. तर बघा ह्याची रुंदी आहे 4.5 इंच आणि लांबी आहे 8 इंच. ठीक आहे, तर 8 बाय 4.5 इंचाचा इथे आपल्याला आतमध्ये पॉकेट लावण्यासाठी बघा मी इथे शॉपिंग बॅग कट करून घेतलेली आहे. लांबी रुंदी 8 बाय 4.5 इंच आहे. बघा 8 इंच लांबी आणि 4.5 इंच रुंदीचा मी इथे अस्तरचा कपडा आणि एक शॉपिंग बॅगचा कपडा घेतलेला आहे. तो आपल्याला याला जोडून पण घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही कोणताही कापड घेऊ शकता. हे आपण आतील पॉकेट बनवण्यासाठी घेतलेले आहेत. मग मी इथे 2 पॉकेट बनवणार आहे, तुम्ही याच्यापेक्षा जास्तही बनवू शकता. ठीक आहे, एक्स्ट्राचं फॅब्रिक कट केलं आणि दुसऱ्या पार्टला पण मी असंच शॉपिंग बॅग आहे ती स्टिच करून घेते. तर बघा अशा प्रकारे मी दुसऱ्या पार्टला पण हे जे अस्तर आहे ते जोडून घेतलेलं आहे. 4.5 बाय 8 इंचाचं हे दोनही पार्ट आपले सेमच आहे. त्यानंतर मैत्रिणींनो झिप अटॅच करण्यासाठी आपण इथे वरतून 1 इंचावरती मार्क करून घेऊया. तर बघा अशा प्रकारे मी इथे 1 इंचावरती मार्क केलं आणि दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने 1 इंचावरती मार्क केलं आहे. आणि बघा इथे आपण 4.5 इंचाची झीप घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी रनर पण ऑलरेडीच ओवून घेतलेला आहे. आणि झीप बघा आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे, यावरती पुन्हा दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि वरचा पण पार्ट आहे तो 1 इंच कट केलेला तो पण आपण जोडून घेत आहोत. ठीक आहे, आणि यावरती पण आपण दाबटीप देऊन घेऊया. आणि एक्स्ट्राची झीप आहे ती मी कट करून घेते. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपण ही जी झीप आहे ती स्टिच करून घेऊया आणि यावरती पण आपण दाबटीप देऊन घेऊ आणि वरचा पार्ट आहे तो पण स्टिच करून घेऊ 1 इंच कट केलेला. आणि यावरती पण दाबटीप देऊन घेऊ आणि एक्स्ट्राची झीप आहे ती पण कट करू. दोन्ही साईडने आपली जी झीप आहे ती स्टिच करून झाली आणि यावरती दाबटीप पण देऊन झाली. आता यानंतर हा जो कपडा आहे तर बघा 2 इंची राईट साईड समोरासमोर आहे आणि अस्तरची बाजू आहे ती वरतून आहे म्हणजे शॉपिंग बॅग. तर बघा दोन्ही कापड सेम टू सेम ठेवून आपल्याला चारही बाजूने स्टिच करून घ्यायचं आहे. मैत्रिणी मी चारही बाजूने स्टिच करून घेतलेले आहे. तर एक्स्ट्राचं थोडंफार फॅब्रिक असेल ते आपण कट करूया आणि यावरती मी पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेते.
तर अशा पद्धतीने मी यावरती पुन्हा डबल डबल टिप देऊन घेतलेली आहे. जिथे आपली झिप आहे तिथे जास्तीच्या लॉकच्या टिपा देऊन आपण हे स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला ही एक झिप, कोणती एक झिप ओपन करून घ्यायची आणि हा भाग राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर बघा अशा पद्धतीने आपण हे जे दोनही झिप आहेत त्या स्टिच करून घेतलेल्या आहेत आणि बघा अशा पद्धतीने आपला हा कपडा दिसत आहे. आता यानंतर आपल्याला याचा सेंटर काढून घ्यायचा आहे आणि बरोबर सेंटरला इथे एक मार्क करून घ्यायचा आहे. यावरती आपण स्टिच पण करून घेऊया. म्हणजे बघा आपले जे दोनही पॉकेट आहेत ते सेपरेट झालेले आहेत. ठीक आहे, हा इथपर्यंतच आपला सेपरेट झालेला आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला इथे अशा पद्धतीने हे जे पॉकेट आहे ते सेंटरला लावून घ्यायचे. तुम्ही याच पद्धतीने जसं मी अगोदर दाखवलं होतं त्याप्रमाणे असेच पॉकेट बनवू शकता. ते मी वेगळ्या पद्धतीने दाखवले होते, म्हणजे ते आपले एका डायरेक्शनने ओपन होणारे पाहिजे होते. हे आपण दोन्ही साईडने ओपन होतील, हे इकडनं आणि हे इकडनं. बघा अशा पद्धतीने, म्हणजे हे वरतीच आहेत ते कसं आपलं अशा पद्धतीने एकावर एक होते आणि हे आपण डायरेक्टली ठेवून दिलेले आहेत. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हे बरोबर सेंटरला लावून घ्यायचं आहे. तर मी याचा पण सेंटर काढून घेते अगोदर. तर बघा अशा प्रकारे आपण हा कपडा फोल्ड करून घेतलेला आहे आणि इथे सेंटरला एक मार्क करून घेऊया आणि तयार केलेले पॉकेट पण आपण इथे स्टिच करू. तर मी ते जे jewllery box दाखवलं होतं त्याला मी 6 पॉकेट बनवले होते, याला 2च दाखवले कारण की एका ताईंची रिक्वेस्ट होती, त्यामुळं मी म्हटलं त्यांना बनवून दाखवा, वेलक्रू लावून लागत होतं त्यासाठी. तर बघा अशा पद्धतीने आपण हे जे पॉकेट आहे ते स्टिच करून घेतलेले आहे. तुम्ही अजून अशाच पद्धतीने 2, 3, 4 बनवू शकता, पण मी इथे एकच म्हणजे अशा पद्धतीने 2 पॉकेट होईल असं दाखवलेलं आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे चारही कॉर्नर आहेत ते सिम्पली अशा पद्धतीने पकडायचे आणि यावरती स्टिच करायचे. आता काय याला आपण वेगळी काही म्हणजे पायपिंग वगैरे करण्याची गरज नाही, जसं आपण अगोदरच पलटी मारून घेतलं होतं त्यामुळे. आता हे चारही कॉर्नर आपल्याला सिम्पली असे स्टिच करून घ्यायचे. तुम्ही हवं तर अगोदर टाचणी लावून घेऊ शकता किंवा मग डायरेक्ट स्टिच करून घेतले तरी पण चालेल. तर मी हे डायरेक्टच स्टिच करून घेते. तर बघा फायनली अशा पद्धतीने चारही बाजूने मी हे जे कॉर्नर आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे आणि आतमध्ये बघा अशा पद्धतीने ते दिसत आहे. आता इकडनं व्यवस्थित असं स्टिच नाही झालं ते मी पुन्हा स्टिच करते.
तर बघा अशा पद्धतीने चारही कॉर्नर आपले व्यवस्थित असे स्टिच करून झालेले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यावरती पुन्हा अजून डबल डबल टिप पण देऊ शकता. आता यानंतर आपल्याला हा जो फ्लॅपवाला पार्ट आहे तो अशा पद्धतीने कव्हर करून घ्यायचा आणि ते आपल्याला वेलक्रो आहे ते अटॅच करून घ्यायचे आहे. त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे वेलक्रो घेतलेले आहे. हे काय आपल्याला टेलरिंग मटेरियलच्या दुकानात 2 रुपये इंचाप्रमाणे मिळते. यामध्ये ब्लॅक आणि व्हाईट असे 2 कलरचे असते, कोणतंही घेतलं तरी पण चालतंय. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे लावून घ्यायचे आहे. बघा एक या साईडने फोल्ड करायचं आहे, त्यानंतर इकडच्या साईडने अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. बरोबर आपल्याला इथे कॉर्नरला जे आहे ते वेलक्रो अशा पद्धतीने अटॅच करून घ्यायचे आहेत, एक या साईडला आणि एक या साईडला. तर मी इथे अगोदर लगेचच टाचणी लावून घेते. तर तुम्ही वेलक्रोऐवजी टच बटन पण लावू शकता. मी पुढे दाखवते कसे टच बटन लावू शकता ते. आता हे जे याच्यामध्ये मी अगोदर सामान ठेवलेलं आहे, म्हणजे आपल्याला जो फ्लॅपवाला पार्ट आहे ना त्याचं माप व्यवस्थित कळावं यासाठी. तर इथे बघा अगोदर मी चारही जे वेलक्रो आहेत ना त्याला टाचणी लावून घेत आहे आणि यावरती आपल्याला स्टिच करायला मग सोपं जातं. आता जशी टाचणी लावली तसंच मी हे स्टिच पण करून घेते. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी हे चारही वेलक्रो आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे. जर तुम्हाला वेलक्रो नसेल लावायचे तर अशा पद्धतीने टच बटन मिळते बघा, जे सुई आणि धाग्याने आपण स्टिच करू शकतो. बघा अशा पद्धतीने हे पूर्ण पान मला 10 रुपयाला मिळालेलं आहे. यामध्ये भरपूर सारे आहेत आणि याला बघा चार म्हणजे कडेकडेला असं होल असतं जे तुम्ही सुई आणि धाग्याने पण स्टिच करू शकता. जर तुम्हाला वेलक्रो नसेल लावायचं तर सांगते. आणि आतमध्ये बघा आपले जे 2 पॉकेट आहे याच्यामध्ये तुम्ही बांगड्या पण ठेवू शकता किंवा त्याचबरोबर तुम्हाला हे पॉकेट नसेल बनवायचे तर तुम्ही jewllery box म्हणून पण वापरू शकता, मल्टिपल वापर करू शकता तुम्ही. तर मैत्रिणींनो तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करा आणि तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता ते पण सांगा कमेंट करून. तर बघा हे जर तुम्ही नसेल बघितलं तर तुमच्यासाठी दाखवते. 1 2 3 4 5 आणि टोटल 6 पॉकेटचा आपण हे jewllery box आहे ते बनवलेलं आहे आणि याला मी बिना झिपचं बनवलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये ज्वेलरी पण ठेवू शकता, त्याचबरोबर बांगड्या पण ठेवू शकता. आणि इथे मी 2च पॉकेट दिले, तुम्ही अजून पण भरपूर पॉकेट बनवू शकता, कारण की आपली ही जी थिकनेस आहे ना ती खूप मोठी आहे. पण मी इथे फक्त 2च बनवून दाखवले, कारण की मी या व्हिडिओमध्ये भरपूर सारे पॉकेट तुम्हाला बनवून दाखवलेले आहे. आणि याच्यामध्ये पण हे 2 बनवून दाखवले, तुम्ही असेच अजून पण बनवू शकता. आणि त्याचबरोबर तुम्ही याचा मल्टिपल वापर करू शकता, बांगड्या ठेवू शकता, ज्वेलरी ठेवू शकता, ज्यासाठी तुम्हाला पाहिजे त्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. आता सध्या तरी मी याच्यामध्ये काहीच ठेवलेलं नाही, फक्त तुम्हाला असंच दाखवत आहे. तर नक्कीच तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ पण युजफुल ठरला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray. आणि तुम्हाला कोणतं आवडलं सर्वात जास्त ते पण सांगा, याची पण मी लिंक तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये देऊन ठेवते कटिंग स्टिचिंगची. आणि या दोन्हीमध्ये कोणतं आवडलं तेही मला कमेंट करून नक्की सांगा.